आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर विधानसभा निवडणुकीसंदर्भात दैनिक विदर्भ सत्यजितचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी मेहकर शहरातील काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत. यामध्ये मेहकर तालुक्यातील भोसा गावचे माजी सरपंच व पत्रकार दत्ता उमाळे व त्याचबरोबर मेहकर शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते अहमदभाई शहा यांच्या मुलाखती घेतल्या आहेत. या संदर्भात दत्त उमाळे व अहमद शाह यांनी आपल्या प्रतिक्रिया रोखठोकपणे मांडल्या आहेत.
आहात Vidarbha Satyajit live news. सर्वप्रथम विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या वाचकांना पोळा सण व जांभळ आवसाच्या मनापासून शुभेच्छा. आपण अ, मेहकर विधानसभा संदर्भात वेगवेगळ्या लोकांच्या, जाणकारांच्या, राजकीय ज्यांना माहिती आहे, जे चळवळीमध्ये, संघटनेमध्ये, समाजामध्ये चांगलं काम करतात, अशा लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. आपल्यासोबत आज आहेत भोसा गावचे माजी सरपंच दत्ताभाऊ उमाळे, जे लोकमत तालुका प्रतिनिधी सुद्धा आहेत. सर्व राजकीय घडामोडीची त्यांना माहिती सुद्धा आहे आणि एक चांगलं व्यक्तिमत्व, धडाडीचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिल्या जाते. आज आपण दत्ताभाऊ उमाळे यांना मेहकर विधानसभा निवडणुकी संदर्भात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत या संदर्भात जाणून घेत आहोत. दत्ताभाऊ उमाळे, तुमचं न- नमस्कार.
नमस्कार.
तुमचं दैनिक विदर्भ सत्यजितमध्ये स्वागत आहे. मेहकरच्या विधानसभा सुरू होत आहेत. आमदार किंवा ही जागा कोणत्या पक्षाला जाईल, कोण निवडणूक रिंगणात राहील या संदर्भात अजून काहीच नाही. तरी सुद्धा तुमच्या अनुभवानुसार काय वाटतं?
मेहकर विधानसभा अ, मतदारसंघाची येणारी निवडणूक ही चुरशीची होणार आहे आणि यापूर्वीसुद्धा डॉक्टर संजय रायमुलकर हे गेल्या तीन पंचवार्षिकमध्ये इथले विद्यमान आमदार आहेत आणि त्यांना दोन वेळा काँग्रेसचे विद्यमान अ, काँग्रेसच्या दोन अ, लोकप्रतिनिधींनी त्यांच्या विरोधात टक्कर दिली, परंतु त्या काँग्रेसला अपयश आलं. आणि एकदा राष्ट्रवादी काँग्रेसचे सरदार यांनीसुद्धा डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या विरोधात टक्कर दिली, त्यांनासुद्धा त्याच्यात अपयश आलं. परंतु येणाऱ्या निवडणुकीत ही चुरशीची निवडणूक याच्यामुळे होणार आहे, कारण लोकसभेचे जर आपण मताधिक्य पाहिलं तर बरोबरीचं मताधिक्य हे मेहकर विधानसभेत राहिलेलं आहे. त्यामुळे येणारी मेहकर अ, विधानसभेची निवडणूक ही चुरशीची आणि अतिशय टक्कर देणारी होणार असं माझं तरी मत आहे.
यावेळेसही महाविकास आघाडीकडून मेहकरची जागा काँग्रेसला सुटावी अशी त्यांची मागणी आहे.
आणि त्यांच्या मागणीनुसार आणि मागील परिस्थिती पाहता उद्धव बाळासाहेब ठाकरेची नवीन गट तयार झालेला आहे, त्यामुळे त्यांचे वर्चस्व पाहिजे तसे नाही, त्यामुळे पुन्हा काँग्रेसचाच उमेदवार उभा राहील अशी परिस्थिती आहे. त्याबद्दल काय म्हणणे?
नाही, काँग्रेसची आत्ता पत्रकार परिषद शांभूने घेतली, त्यांनी चार लोकांचे अर्ज काँग्रेसकडून त्यांच्याकडे दाखल झालेले आहेत. त्यामध्ये लक्ष्मणदादा घुमरे आहेत, अलकाताई खंडारे, ॲडव्होकेट आशा अनंत वानखेडे आहेत, त्याच्यानंतर साहेबराव पाटोळे आहेत लोणारचे माजी नगराध्यक्ष. अशा चार लोकांनी जरी उमेदवारी मागितली असली तरी मेहकरची ही जागा माझ्या माहितीप्रमाणे ही उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुटणार आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून डॉक्टर गणेश बच्छेरे असतील, सिद्धार्थ खरात असतील, या दोनपैकीच एक उमेदवार उभा राहील अशी माझी तरी मला तरी असं वाटते.
बरं, हा झाला उभारायचा विषय. स्थानिक लोकांचं किंवा स्थानिक मतदारसंघाचं असं म्हणणं आहे मतदारांचं, स्थानिक उमेदवाराला महत्त्व द्यावे आणि उद्धव बाळासाहेब गटाकडे स्थानिक सक्षम उमेदवार आहे का?
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे स्थानिक उमेदवाराचा जर विषय काढला तर शिवनी ताड शिवनी म्हणून हे गाव मेहकर विधानसभा मतदारसंघातच होतं, पण आत्ता कालांतराने त्या गावाचं म्हणजे ते गाव दुसऱ्या तालुक्यात गेलं, पण सुरुवातीला ते जे गाव होतं ते मेहकर विधानसभा मतदारसंघात होतं. त्यामुळं स्थानिकच उमेदवार पाहिजे म्हणून तो स्थानिकच उमेदवार असं मानल्यास आपल्याला तरी दुमत वाटत नाही, कारण तो पहिले सुरुवातीला हा मेहकर विधानसभा मतदारसंघातलंच ते गाव असल्यामुळं तो स्थानिकच उमेदवार आहे असं मला तरी वाटते.
आता आपल्यासोबत आहेत मुस्लिम समाजातील एक चांगले चळवळीचे आणि त्यांनी अनेक प्रकरणं, काही चुकीचे कामं झाले असतील, काही निकृष्ट कामं झाले असतील, असे अनेक प्रकरणं आपल्या तक्रारीच्या माध्यमातून बाहेर काढलेले आहेत. तसे अहमद शाह, आपण यांना विचारू की मेहकर विधानसभा मतदारसंघाबद्दल आपलं काय मत आहे? बोलो बोलो.
मेहकर विधानसभाबद्दल माझं असं मत आहे का मेहकर विधानसभामध्ये तीन वेळ आमदार रायमुलकर निवडून आलेले आहेत, तीन वेळ. आता लोकसभाची निवडणूक पार पडली, जिल्ह्यामध्ये खासदार साहेब आणि इतर पक्षाची बरोबरी राहिली. कदाचित ते खामगाव मतदारसंघ आणि जळगाव मतदारसंघमध्ये हुकला असता तो परतावराव निवडून आले नसते. आता या मतदारसंघामध्ये जर उद्धव ठाकरेकडे अगर हे सीट गेली तो निश्चितच विजय होणार आहे. काँग्रेस राष्ट्रवादीला सरकारनं या जागा देऊ नये, हा उद्धव साहेबाकडे हे जागा द्या आणि निश्चित विजय होणार आहे, हे असं मला मत आहे.
महायुतीकडून आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांचं नाव जवळपास निश्चित झाल्यासारखं आहे, मग यांच्या संदर्भात काय सांगणार?
आमदार डॉक्टर संजय रायमुलकर आमदार आहेत का नाही सध्या?
हो.
त्यांचं नाव महायुतीकडून निश्चित झालेलं आहे, ते सुद्धा निवडणूक रिंगणात आहेत.
महायुती म्हणजे इकडे गठबंधनकडे,
मग त्यांच्या संदर्भात काय?
महायुतीकडे जा का कोणत्या युतीकडे जा, मी तुम्हाला असं सांगू सांगू इच्छितो का ठाकरेकडे मशालकडे जर ही जागा गेली तो निश्चितच विजय होणार.
हम्म. आणि समजा काँग्रेस पक्षाला जागा सुटली हा
नाही, निवडून येत नाही, शक्य नाही.
म्हणजे काँग्रेसचा उमेदवार निवडून येऊ शकत नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उमेदवार येऊ शकत नाही.
नाही, उमेदवार निवडून येईल.
तो बाहेरगावचा असो का स्थानिक असो.
कोणी गावाचा असो, फक्त सिमाल मशाल पाहिजे. मशाल या मेहकर तालुक्यामध्ये भरघोस मताने निवडून येणार आहे, याच्यामध्ये कोणी
आपण दत्ताभाऊ उमाळे आणि अमर पैशा यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.